संघशाखेमध्ये देखील मंदिराचा कळस होण्याच्या ऐवजी पायाचा पत्थर व्हावं अशी शिकवण दिली जात असे आणि ती माझ्या मनावर ठसली. नेता होण्यापेक्षा सुयोग्य नेत्याचं अनुसरण करणारा अनुसरिता आपण व्हावं असे संस्कार माझ्यावर माझ्या वडिलांनी केले आणि संघशाखेतही तसेच संस्कार झाले. माझ्यावर देश, धर्म कार्याचा, समाजाचा सेवक मी व्हावं आणि समाजाच्या संघटनाच्या कार्याकरता मी वाहून घ्यावं असे संस्कार संघशाखेमध्ये झाले आणि मी ते खूप आत्मभावाने स्वीकारले. हे सेवकत्वाचे आणि समाजाला संघटित करण्याचे या दोन्ही संस्कारांना माझ्या जीवनामध्ये खूप महत्त्व असावं असं तेव्हा संस्कार करणाऱ्यांना वाटत होतं आणि संस्कार घेणाऱ्या माझ्या ठिकाणी तसे संस्कार झाले. पण या सेवकत्वाच्या संस्काराच्या बरोबर माझी स्वतःची एक मूळ प्रेरणा होती, ती मला अशीच साधारण 6व्या वर्षापासून किंवा त्याच्या थोडं आधीपासून असेल पण आठवते. ती म्हणजे आपण कोणीतरी मोठे होणार आहोत असं मला वाटत असे. खूप मोठं होण्यासाठी आपला जन्म आहे असं वाटायचं. आपल्याला इथं काहीतरी उदात्त करायचं आहे. आणि आश्चर्य म्हणजे माझ्यावर संस्कार जे सेवक होण्याचे होत होते ते आणि ही जी माझी मूळ प्रेरणा होती याच्यात तेव्हा मला विरोधाभास जाणवत नव्हता. याचं कारण सेवक राहूनच उदात्त असं कार्य आपण करू शकू असा विश्वास मला वाटायचा. त्यामुळे या दोन प्रेरणांमध्ये मोठं होण्याची प्रेरणा यांनी कधी अति डोकं वर काढलं नाही.